शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले जालना महानगरपालिकेचे पहिले महापौर म्हणून इच्छुक. शिवसेनेकडून माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी पहिले महापौर म्हणून विष्णू पाचफुले यांच्या नावाची केली होती घोषणा. नगरपालिकेत रूपांतर महानगरपालिकेत झालं असून माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून महानगरपालिकाला करून घेतले. शिवसेनेकडून माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी पहिले महापौर म्हणून विष्णू पाचफुले यांच्या नावाची घोषणा केली होती. जालना महानगरपालिकेवर पहिले महापौर म्हणून विष्णू पाचफुले इच्छुक आहेत, अशी माहिती पाचफुले यांनी आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान दिली आहे. काँग्रेस, अजित पवार गट, राष्ट्रवादी, ठाकरे गट, शिवसेना यांच्याकडून पहिले महापौर पदाची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी शिवसेनेकडून विष्णू पाचपुते यांना पहिला महापौर म्हणून घोषणा केली आहे. जालना महानगरपालिकेच्या निवडणुका 5 ते 6 महिन्यात होणार असून उमेदवार प्रभागातील तयारीला लागलेत. काँग्रेस, अजित पवार गट, ठाकरे गट, शिवसेना यांच्याकडून कोण महापौर पदाचे उमेदवार रिंगणात उतरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.